सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. ichalkaranjiचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना राबविण्यासह त्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले जातील. ही योजना लवकरच राज्य सरकार जाहीर करणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. ichalkaranji व परिसरातील संजय गांधी निराधार योजना अंतर्गत चारशे पात्र लाभार्थ्यांना खासदार शिंदे यांच्या मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, निराधारांना आर्थिक आधार मिळावा यासाठी संजय गांधी योजना सुरू असून या योजनेतील विविध लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून एक हजार रुपयाऐवजी पंधराशे रुपये दिले आहेत. आता तेच अनुदान दोन हजार रुपये करण्याचा विचार सरकार करत आहे. संजय गांधी योजनामधील पंचवीस हजार रुपये उत्पन्नाची अट बदलून ती पन्नास हजार रुपये करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तर लाभार्थ्यांच्या मुलाचे वय पंचवीस वर्ष झाल्यानंतर लाभार्थ्यांचे अनुदान बंद केले जात होते, पण ती अट शिथिल करण्यात आली असून आता ज्येष्ठांना तहयात अनुदानाचा लाभ मिळणार आहे. संजय गांधी योजनेचे अध्यक्ष अनिल डाळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, अमृत भोसले यांच्यासह संजय गांधी योजनेचे पदाधिकारी व लाभार्थी उपस्थित होते.